नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी सुलभ भारती पाठ क्रमांक पाच सुगरणीचे घरटे या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक आहे, एक दोन शब्दात उत्तरे लिहा. अप्रश्न, सुगरण पक्षी घरटे कशापासून बनवतो? उत्तर, गवताच्या काड्यांपासून. प्रश्न आ, सुगरण पक्षी घरटे कुठे बांधतो? उत्तर, निंब किंवा बाभळीच्या झाडाच्या फांदीला. ई प्रश्न, सुगरण पक्षाचा महत्त्वाचा गुण कोणता? उत्तर, नियोजनबद्धता, सफाईदारपणा. प्रश्न दुसरा, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. अप्रश्न, सुगरण पक्षी सुबक वीण कशाने घालतो? उत्तर, सुगरण पक्षी सुबक वीण आपल्या चोचीने घालतो. आ आहे, सुगरण पक्षाचे हे घरटे वादळात शाबूत का राहते? उत्तर, सुगरण पक्षाचे घरटे मजबूत असल्यामुळे वादळातही शाबूत राहते. ई प्रश्न आहे, नयना सुगरण पक्षाबद्दल काय म्हणाली? उत्तर, सुगरण पक्षी चोचीने अतिशय आकारबद्ध घरटे बांधतो, तो कसबी विणकर आहे, असे नयना सुगरण पक्षाबद्दल म्हणाली. प्रश्न दुसऱ्यामधला ई प्रश्न आहे, सुगरण पक्षी कुटुंब वत्सल्य कसा ते लिहा. उत्तर, आपल्या सुगरणीसाठी व पिल्लांसाठी सुगरण पक्षी सुंदर घरटे बांधतो, त्यासाठी तो खूप कष्ट घेतो. म्हणजेच आपल्या कुटुंबावरच्या प्रेमापोटी तो घर बांधण्याची जबाबदारी व्यवस्थितपणे पूर्ण करतो, म्हणून तो कुटुंबवत्सल्य पक्षी आहे. प्रश्न क्रमांक दोन मधील उ प्रश्न आहे, सुगरण पक्षाला कसबी विणकर का म्हटले आहे? उत्तर, फक्त आपल्या चोचीच्या मदतीने सुबक व आकारबद्ध घरटे विणण्याचे कसब सुगरण पक्षाजवळ आहे, म्हणून त्याला कसबी विणकर म्हटले आहे. प्रश्न क्रमांक तीन, वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या लावा. अ गट ब गट. आता अ गटामध्ये शाबूत राहणे, वाखाणणे, सर येणे हे वाक्प्रचार दिलेले आहे. चला तर त्यांच्या जोड्या बघूया. शाबूत राहणे, टिकून राहणे, वाखाणणे, स्तुती करणे, सर येणे, बरोबरी करणे.
प्रश्न क्रमांक चार, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. सुबक. उत्तर, राजश्री खूप सुबक चित्र काढते. आ कसब. माझ्या मित्राजवळ कागदापासून फुले बनवण्याचे कसब आहे. ई चिकाटी. मुंगी अतिशय चिकाटीने आपले अन्न गोळा करते. ई आहे मजबूत. आमच्या इमारतीचे बांधकाम मजबूत आहे. प्रश्न क्रमांक पाच, तुम्हाला या पाठातून काय शिकायला मिळाले ते लिहा. उत्तर, माणसाच्या अंगी जर नीटनेटकेपणा, चिकाटी, कष्टाळू वृत्ती व मेहनत करण्याची इच्छा असेल तर कोणतेही काम सुरेख होते व यश नक्कीच मिळते. जबाबदारीने नियोजनबद्ध कार्य करण्याची शिकवण आपल्याला सुगरण पक्षाकडून मिळते. प्रश्न क्रमांक सहा, तुम्ही सुगरण पक्षाचे घरटे पाहिले आहे का? त्याचा आकार तुम्हाला कसा वाटला? त्याचे वर्णन करा. उत्तर, मी सुगरण पक्षाचे घरटे पाहिले आहे. त्याचा आकार दोन्ही टोकांकडे निमुळता तर मध्ये फुगीर असतो. गवताच्या चिवट आणि बारीक काड्यांचा वापर करून हे जाळीदार घरटे बनवलेले असते. दिसायला नाजूक सुंदर असणारे हे घरटे अतिशय मजबूत असते. वाऱ्याबरोबर झोक्याप्रमाणे हलणारे हे घरटे अतिशय सुरेख दिसते. प्रश्न क्रमांक सात, खाली काही शब्द दिलेले आहे, त्यापैकी सुगरण पक्षाला लागू होणारे शब्द शोधून आकृती पूर्ण करा. आता सुगरण पक्षाला लागून असणारे जे शब्द आहे हे बघा, नीट नेटकी, चिकाटी, जबाबदार, कष्टाळू, स्तुतिप्रिय, सहनशील. प्रश्न क्रमांक आठ आहे, सुगरण पक्षाप्रमाणे तुमच्यात जर चिकाटी असेल तर कोणकोणती कामे तुम्ही चांगली करू शकाल ते सांगा. उत्तर, सुगरण पक्षाप्रमाणे जर माझ्यात चिकाटी असेल तर मी माझे अक्षर चिकाटीने सुधारेन, सगळे पाढे तोंडपाठ करेन, अवघड गणिते नीट सोडवेन, माझे कपड्यांचे आणि खेळण्याचे कपाट नेहमी नीटनेटके लावून ठेवेन, आईला कोथिंबीर भाजी निवडायला मदत करेन, मला एखादी गोष्ट करायला जमत नसेल तर पुन्हा पुन्हा प्रयत्न करून ती गोष्ट शिकण्याचा प्रयत्न करेन.
खालील वाक्यांचे सर्वनाम अधोरेखित करा. मी कुमारला हाक मारली. इथे सर्वनाम आहे मी. तुला नवीन दप्तर आणले. सर्वनाम आहे तुला. त्याचा फोटो छान येतो. मी त्यांना सुविचार सांगितला. त्याने घर झाडून घेतले. आपण पतंग उडवूया. खालील परिच्छेद वाचा व त्यातील सर्वनाम अधोरेखित करा. आता हा परिच्छेद दिलेला आहे, यातील सर्वनाम आपण अधोरेखित करूया. तर बघा, परिच्छेदामध्ये दिलेले सर्वनाम आहेत त्याला, तो, त्याच्या, त्याला, त्याची, त्याच्या, मी, तिच्या. हे सर्व रेड कलरमध्ये अधोरेखित केलेले आहेत सर्वनाम. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.